नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की फेब्रुवारी महिना हा 12 राशींसाठी कसा असणार आहे. एकूण 12 राशींचं राशी भविष्य आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा फेब्रुवारी महिना हा प्रेमाचा महिना. या महिन्यामध्ये कोणाला कोणत्या राशीला शुभ लाभ आहे तर कोणत्या राशीला हा महिना अशुभ आहे. बघा, नोकरी, व्यवसाय, करिअर, आरोग्य या दृष्टीने हा महिना कसा असणार आहे आणि त्याचबरोबर जे लव लाईफमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा महिना कसा असणार, ते आतुरतेने या महिन्यामध्ये वाट पाहत असतील. तर हा महिना कसा असणार आहे अगदी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये 12ही राशींचं राशी भविष्य पाहणार आहोत. तर व्हिडिओला सर्वात अगोदर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या मेन विषयाकडे वळूयात. आणि सर्वात पहिली रास म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हा फेब्रुवारी महिना कसा असणार आहे चला तर जाणून घेऊयात. मेष राशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना हा उत्साहाचा असणार आहे. ह्या महिन्यामध्ये तुम्हाला खूप उत्साह असणार आहे. त्याचबरोबर तुमची कामाच्या ठिकाणी बघा, जॉबच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होणार आहे. जे तुम्ही हाती काम घेणार आहात ते तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण केल्यामुळे तुमची प्रशंसा होणार आहे. त्याचबरोबर समाजामध्ये मान, प्रतिष्ठा, सन्मान या गोष्टी वाढणार आहेत बघा. त्याचबरोबर हा महिन्याच्या मध्यंतरी तुम्हाला थोडेसे आरोग्यविषयक प्रश्न, समस्या जाणवणार आहेत. तर तुम्ही थोडंसं तुमच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. त्याचबरोबर जे करिअर करत आहेत बघा, त्या करिअर करणाऱ्यांसाठी सुद्धा चांगलं यश आहे. जर तुम्ही करिअर संबंधी जर लांबचा प्रवास तुम्हाला करावा लागत असेल तर नक्कीच तो प्रवास तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्या प्रवासातून तुम्हाला यश निर्माण होणार, यशप्राप्ती होणार आहे. कौटुंबिक सुख, समाधान, आनंद लाभणार आहे. वैवाहिक जीवन अतिशय सुंदर पद्धतीनं तुमचं चालणार आहे. त्याचबरोबर तुमचा लाईफ पार्टनर आहे, जो तुमचा जोडीदार आहे, त्यांच्यासोबत तुम्ही आनंदी जीवन घालवणार आहात. तर अशी काय माहिती होती मेष राशींच्या लोकांसाठी. आता पुढची रास पाहूयात. पुढची रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी हा महिना, फेब्रुवारी महिना हा थोडा धोक्याची घंटा वाजवणार आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये सावधगिरीने राहायचं आहे. बघा, जर तुम्ही व्यवसाय करत आहात तर तुमचा जो पार्टनर असेल व्यवसायातील तर त्याच्याकडून तुम्हाला धोका होण्याची शक्यता आहे. त्या धोक्यामुळे जर तुमच्यामध्ये वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडं तुम्ही सावधगिरीने राहायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबासोबत सुद्धा तुमचे वाद होण्याचे संकेत आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा म्हणजे हा महिना तुमच्यासाठी थोडा धोक्याचा असणार आहे, पण नफा मात्र तुम्हाला होणार आहे.
आणि तुम्ही जो व्यवसाय करताय त्या व्यवसायातून जे तुमचे ग्राहक जो तुमचा माल खरेदी करतात त्या ग्राहकसुद्धा तुमच्यावरती खुश असणार आहेत. पण तुमच्यासाठी हा महिना थोडासा भांडण कटकटीचा त्रासदायक असणार आहे. तुम्ही थोडं टेन्शनमध्ये, मानसिक ताण तुम्हाला या महिन्यामध्ये राहणार आहे. त्यामुळे थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या आणि टेन्शन फ्री राहण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात बघा काही मतभेद, गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि त्या गैरसमजामुळे तुमच्या पार्टनरबरोबर तुमची भांडण, वादविवाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही थोडीशी सावधगिरी बाळगा. जे गैरसमज, वादविवाद होणार आहेत ते कसे टाळले जातील यावरती तुम्ही थोडासा विचार करा आणि त्याच्यावर त्या दृष्टीने वाटचाल करा. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. आरोग्याची तुम्हाला कोणत्याही तक्रारी जाणवणार नाहीत. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला उत्पन्नासाठी संदर्भात तुम्हाला पर्यायी मार्ग सापडणार आहेत, नवीन स्रोत निर्माण होणार आहेत. त्यामुळे उत्पन्नाबाबत तुम्हाला हा महिना चांगला असणार आहे. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी हा महिना अतिशय चांगला आहे. अगदी तुम्ही कोणतेही काम उत्साहाने करणार आहात. या महिन्यामध्ये जे तुम्ही जॉबवरती काही काम करत आहात त्या कामावरती तुमचे वरिष्ठ, तुमचे बॉस तुमच्यावरती खुश असणार आणि तुम्हाला हा महिनासुद्धा तुम्ही खुश राहणार आहात. तुमच्या लाईफ पार्टनरबरोबर तुम्ही अगदी प्रेमाने, आनंदाने हा महिना घालवणार आहे. त्याचबरोबर ह्या महिन्याच्या मध्यभागी, मध्यांतरमध्ये तुम्ही तुमच्या शरीराकडे, आरोग्याकडे लक्ष देणार आहात आणि तुमच्या आहारावर सुद्धा तुमचे लक्ष असणार आहे. त्याचबरोबर तुमचे झोपेचे काय नियोजन तुमचे सध्या चालू आहे त्याच्याकडे तुम्ही लक्ष देणार आहात आणि झोप तुम्ही पुरेपूर झोपसुद्धा घेण्याचा किंवा तुमचे झोपेचे काय प्रश्न सुधरवण्याचा तुम्ही मार्ग निवडणार आहात किंवा तुमचे झोपेचे विषयी काही प्रश्न आहेत ते प्रश्नसुद्धा सुटणार आहेत. तर वैवाहिक जीवनामध्ये तुमचं प्रेम फुलणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचा कुटुंब वाढवण्याचा प्रयत्न करत असाल तर हा काळ फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. फेब्रुवारी महिना हा मानसिकदृष्ट्या आणि आरोग्यावरती चांगला, आरोग्यासाठी चांगला असणार आहे. तुम्ही मानसिकदृष्ट्यासुद्धा सुदृढ राहणार आहात. तर असा काय आजचा म्हणजे हा फेब्रुवारी महिना मिथुन राशींच्या लोकांसाठी होता. आता पुढची रास कोणती आहे ते पाहूयात. पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी हा महिनासुद्धा चांगला असणार आहे. या महिन्यात तुम्ही आनंद आणि उत्साहाने परिपूर्ण असणार आहात. या महिन्यामध्ये तुम्ही काहीतरी खरेदी करणार आहात बघा, म्हणजे ती गोष्ट तुमचं घर सजवण्यासाठी असो किंवा आरामदायक वाटणाऱ्या गोष्टी तुम्ही या महिन्यामध्ये खरेदी करणार आहात आणि त्या खरेदीवरती तुम्ही स्वतः खूप खुश असणार आहात. जे अविवाहित आहेत बघा त्यांच्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे दोनाचे चार हात होण्याचे आता योग आलेले आहेत. तुम्हाला या महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणी ना कोणी तर तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी खास अशी व्यक्ती भेटणार आहे आणि तुमचे विवाहाचे योग जुळणार आहेत.
तर अशी काय माहिती होती कर्क राशींच्या लोकांसाठी. पुढची रास म्हणजे सिंह रास. सिंह राशींसाठी फेब्रुवारी महिना कसा असणार आहे? तर बघा, सिंह राशींच्या लोकांच्या मागे जे काही शत्रू हात धुवून लागलेले आहेत ते शत्रूंपासून त्यांची सुटका होणार आहे आणि या महिन्यामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहेत बघा. म्हणजे आर्थिक लाभाचे कुठून ना कुठून नवीन स्रोत निर्माण होणार आहेत. त्याचबरोबर तुमची या महिन्यामध्ये अवाजवी खरेदीसुद्धा होणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही आर्थिक बजेट सांभाळण्यात सुद्धा यशस्वी होणार आहे. त्याचबरोबर परदेशात जाण्याचे योग या महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांना आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये सिंह राशीचे लोक त्यांच्या नातेवाईकांकडून समजूतदारीची अपेक्षा व्यक्त करणार आहेत. ज्या काही तुमच्या समस्या होत्या, तुमच्या कौटुंबिक समस्या होत्या, त्या समस्यांचं संभाषण तुम्हाला तुमच्या जोडीदाराबरोबर करणे योग्य असेल. कारण की जर तुम्ही त्या समस्यांचं या काळामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जर बोलणं केलं तर नक्कीच तुमचं त्यामुळे अजून नातं घट्ट निर्माण होऊ शकतं. त्यामुळे जर काही तुमचे कौटुंबिक काही प्रश्न असतील, समस्या असतील तर ते तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत नक्कीच संभाषण करून सोडवू शकता. महिन्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या मित्रांसोबत काही चांगली आनंदाची किंवा धार्मिक स्थळांना तुम्ही भेट देणार आहात. तुमच्या मित्रांसोबत तुम्ही चांगला वेळ घालवणार आहात. एक छोटीशी तुम्ही यात्रा, ट्रिप म्हणा, ते सुद्धा अरेंज करण्याचे योग आहेत. तर अशी काही माहिती होती सिंह राशींच्या लोकांसाठी. आता पाहूयात पुढची रास कोणती आहे. तर पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशींच्या लोकांसाठी हा महिना थोडी तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये सावधगिरी बाळगण्यासाठी तो बाळगावी लागेल. कारण की या महिन्यात काही थोडेसे सावधगिरी तुम्हाला बाळगणं जरुरीचं आहे. रागावरती तुम्हाला थोडं नियंत्रण ठेवावं लागेल. तुमचा राग तुम्हाला थोडा कंट्रोल करावा लागेल. तुम्ही हट्टी होऊ नका आणि काम करत राहा. हा महिना तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत घालवण्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. आणि जर तुम्ही अविवाहित असाल तर नक्कीच तुम्हाला विवाहाचे योग, चांगला जोडीदार मिळण्याचे संकेत आहेत, योग आहेत. जे अविवाहित आहेत बघा, ते विवाहासंबंधित जर त्यांच्या काही समस्या असतील किंवा विवाहाचे त्यांचे काही प्लॅन असतील तर हा काळ तुमच्यासाठी म्हणजे फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी शुभ आहे. या महिन्यामध्ये तुम्ही विचार करू शकता आणि तुमच्या विवाहाविषयी काही प्रश्न सोडवू शकता. तर असं काही राशी भविष्य होतं कन्या राशीसाठी. आता पुढची तूळ रास पाहूया. तूळ राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा असेल? तूळ राशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना हा थोडासा सावधगिरी बाळगावी. कारण की या महिन्यामध्ये तुम्हाला सरकारी अधिकारी किंवा सरकारी व्यक्तींपासून थोडा त्रास होण्याची शक्यता आहे. जेव्हा तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा पैसा याचा विषय येतो त्यावेळेस तुम्ही कोणावरती विश्वास ठेवू नका.
जुन्या शत्रूंपासून तुम्हाला धोका आहे, त्यामुळे जुन्या शत्रूंपासून लांबच राहा आणि नवीन शत्रू तयार करू नका. तुम्हाला जुन्या शत्रूपासून धोका आहे, नवीन शत्रूपासून सुद्धा तुम्हाला धोका होऊ शकतो, त्यामुळे नवीन शत्रू तयार करू नका. आणि आर्थिक स्थिती पाहाल तर आर्थिक स्थिती तुम्हाला तुमची चांगली राहणार आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा असेल हे जाणून घेऊयात. वृश्चिक राशीसाठी फेब्रुवारी महिना हा अपेक्षित म्हणावा असं तुम्हाला फळ भेटणार नाही. बघा, तुम्ही जे काम करताय त्याचं तुम्हाला म्हणावं असं फळ भेटणार नाही आणि त्यामुळे तुमच्या प्रयत्नांची सुद्धा प्रशंसा होणार नाही आणि तुमच्या प्रयत्नांना यश म्हणावं असं प्राप्त होणार नाही. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित आहात तर हा महिना तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू नका. तुम्ही जुना व्यवसाय आहे तोच पुढे नेण्याचा प्रयत्न करा, कारण की नवीन व्यवसायासाठी हा महिना तुमच्यासाठी अनुकूल नाही. या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचा अनावश्यक खर्च वाढू शकतो, त्यामुळे तुम्ही खर्चावरती सुद्धा नियंत्रण ठेवा. आणि जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचं या काळामध्ये थोडंसं एखादी व्यक्ती जवळ येऊ शकते, पण तुम्ही त्यापासून थोडं लांब राहण्याचा प्रयत्न करा. पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना कसा असणार आहे तर बघा, व्यवसाय क्षेत्रात तुमची लोकप्रियता वाढणार आहे, तुमची कीर्ती वाढणार आहे. जर तुम्ही व्यवसाय करताय तर नक्कीच तुमची लोकप्रियता वाढणार आहे. त्याचबरोबर जे जॉब करतात, जे ऑफिसमध्ये आहेत त्यांचीसुद्धा तुमच्या कामावरती खुश असणार आहेत आणि तुमची प्रशंसा देखील करणार आहेत. तर हा महिना नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा चांगला आहे आणि व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा चांगला आहे. मित्रांची तुम्हाला पुरेपूर साथ मिळणार आहे. जर तुम्ही व्यापार व्यवसाय जर काही नवीन सौदा करताय, नवीन व्यवहार करत असाल तर तुम्हाला मित्रांकडनं चांगलेच फायदे आहेत किंवा मित्रांकडनं तुम्हाला चांगली साथ लाभणार आहे. फेब्रुवारी महिन्यात तुम्ही शनिवार आणि रविवार आर्थिक सुरक्षिततेचा आनंद घेणार आहात. तर धनुराशींचे लोक शनिवार आणि रविवार आर्थिक सुरक्षिततेचा आनंद घेणार आहेत. लवकरच तुम्हाला कर्ज असेल तर कर्जबाजारी असाल तर कर्जातून मुक्तता मिळणार आहे आणि हा महिना तुमच्यासाठी आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. पण महिन्याच्या शेवटीला थोडासा तुम्हाला चढ उतार, आर्थिक चढ उतार होऊ शकतो. या महिन्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये धनुराशींच्या लोकांचे जे मित्र आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्याकडनं त्यांना एक छोटीशी नाही का सहल म्हणा किंवा यात्रा म्हणा घडणार आहे. त्याचेसुद्धा योग त्यांच्या नशिबामध्ये शनिवार आणि रविवारी आहेत. तर अशी काय माहिती होती धनुराशींच्या लोकांसाठी. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना कसा असणार आहे, त्यांचं वैवाहिक जीवन कसं असणार आहे, नोकरी व्यवसाय विषयक आपण सविस्तर माहिती सर्व जाणून घेऊया. तर वैवाहिक जीवन त्यांचं अतिशय चांगलं असणार आहे.
आणि जोडीदारसोबत त्यांचं नातेसंबंध अजून घट्ट होणार आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही वाहन खरेदी करू शकता. वाहन खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही शेअर मार्केट किंवा व्यवसायामध्ये जर पैसा गुंतवत असाल तर नक्कीच त्याचा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. जे शेअर मार्केट करत आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की फेब्रुवारी महिना शेअर मार्केटवाल्यांसाठी अतिशय चांगला राहणार आहे. त्याचबरोबर नोकरीच्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला हा महिना चांगलाच जाणार आहे.
आणि.
फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला आर्थिक लाभ चांगले भेटणार आहेत. आर्थिक स्थिती तुमची चांगली राहणार आहे. तर फेब्रुवारी महिना या राशींच्या लोकांसाठी अतिशय चांगला जाणार आहे. तर अशी काय माहिती होती मकर राशींच्या लोकांसाठी. आता पुढची रास कोणती आहे ते पाहूयात. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना कसा असणार आहे? तर कुंभ राशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना हा विरोधकांपासून म्हणजे शत्रूंपासून सावध राहण्याचा आहे, कारण की शत्रूंपासून तुम्हाला अपमानाला सामोरे जावं लागणार आहे किंवा शत्रूंपासून तुम्हाला त्रास होणार आहे, त्यांच्यापासून सावध राहावं लागणार आहे. फेब्रुवारी महिना हा तुम्हाला आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सुद्धा चांगला आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये जर तुम्ही कुठली महागडी वस्तू किंवा महाग काय घेत असाल, खरेदी करत असाल तर ती तुम्ही या महिन्यामध्ये टाळावी. हा महिना तुमच्यासाठी योग्य नाही किंवा हे या महिन्यात तुम्हाला चांगले योग नाहीत. प्रेमाविषयी बोलायचं झालं तर हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. जोडीदाराकडनं तुम्हाला चांगली साथ लाभणार आहे. प्रेम संबंधामुळे तुम्हाला चांगली भाग्य मिळणार आहे आणि जोडीदाराकडून तुम्हाला खूप प्रेम भेटणार आहे. हा महिना तुमच्यासाठी शांत आणि नम्रपणे तुम्हाला घ्यायचा आहे. तर अशी काय माहिती होती कुंभ राशींच्या लोकांसाठी. आता पुढची रास कोणती आहे ते पाहूयात. सर्वात शेवटची रास म्हणजे मीन रास. तर मीन राशींच्या लोकांसाठी हा महिना फेब्रुवारी महिना कसा असणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत करा. या महिन्यामध्ये तुम्हाला प्रतिस्पर्ध्यांशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणे टाळायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कामावरती फोकस करायचा आहे, लक्ष केंद्रित करायचं आहे. या महिन्यात तुमच्यावरती म्हणजे तुमच्या कामामध्ये काही ना काही अडथळे येतील, तर तुम्ही ते तुमच्या रागावरती नियंत्रण, कंट्रोल ठेवून तुम्हाला कामाच्या ठिकाणी तुमचा मान सन्मान दर्जा टिकवून ठेवायचा आहे. वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण होऊ शकतात, त्यावरती सुद्धा तुम्हाला शांत राहायचं आहे आणि संयमीनं घ्यायचं आहे. फेब्रुवारी महिन्यात तुमच्यात खूप उत्साह आणि ऊर्जा असेल.
जर अविवाहित असाल, मीन राशींचे लोक कोण अविवाहित असेल तर त्यांना विवाह म्हणजे जोडीदार, मनासारखा जोडीदार मिळण्याचे सुद्धा योग आहेत. तर अशी काय माहिती होती मीन राशींच्या लोकांसाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 12 राशींबद्दल माहिती पाहिली. फेब्रुवारी महिना 12 राशींसाठी कसा जाईल किंवा प्रेमसंबंधी कसा जाईल, त्यांच्या आयुष्यातील आर्थिक चढ उतार आपण पाहिले, आर्थिक स्थितीसुद्धा पाहिली. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा. जर याविषयी तुमचे काही प्रश्न, शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.